आज इयत्ता सहावीच्या मुली बालविवाह थांबवा हे नाटक सादर करीत आहेत.
ए सुनबाई, काय करती?
झाडून घेते.
जा, एक कप चहा ठेव आणि आलं टाकून कर.
बरोबर. जरा सासूबाई.
असला पानसट चहा कसं करतात का?
डबल करते.
राहू दे, आता ती शाळेतून कार्ती घरी येईल.
बर. आई, तू कुठे आहेस? काय झालं? आई, मी शाळेत पहिली आली. शब्बास, बॅग ठेव आणि आजीला सांग मी आज शाळेत पहिली आले म्हणून. आजी, मी आज शाळेत पहिली.
शब्बास शब्बास.
हातपाय तोंड धुवून अभ्यासाला बस. बाबा, मी शाळेत पहिली आली. शबास शबास. उद्या आपल्या प्राचीला नवरे पाहुणे बघायला येणार आहेत. अहो, ती तर आणखी बारकी आहे ना. बाय माणसांना जेवढं सांगितलंय तेवढंच करावं. बर. आई, मला तुमच्यापासून दूर नाही जायचं. तुला जावेच लागेल समाजामुळे.
ए मुला, कुठं गेलता?
मी तर गेलो होतो कामाला.
माझी औषधं आणली का?
हो हो, धर. हे अजून कसं काय आली नाही ती? या या.
ए मुला, ही कोण आहेत सर्व?
ही तर प्राचीला बघायला आलेली पाहुणे आहेत.
नवऱ्या मुलाचे नाव काय आहे?
शिवतेज. मुलीचं नाव काय? मुलीचं नाव आहे प्राची. तुमच्या मुलीचं शिक्षण किती झालं? बारावी.
बर बर, आता मी जाते.
मुला मुलाची शाळा किती झाली? बारावी पास. शेती किती आहे? बारा एकर. तुमच्याकडे फिक्स आहे का? मला हे लग्न नाही करायचं.
हे काय केलंस तू? आम्हाला नाही करायचं. तू हे काहीच केलं. मला लग्न नव्हतं करायचं. तुला लग्न का करायचं नव्हतं? मी अजून छोटी आहे. मी अजून खूप छोटी आहे. पण तुला कधी ना कधी लग्न करावेच लागेल ना. अहो पण मी किती छोटे, मी तुमच्यापासून दूर नाही जाणार. तू जर केलं नाही तर तुला खूप मारीन. मला जेवढं मारायचं तेवढं मारा, पण मी तुमच्या दोघांपासून दूर नाही जाणार. मी लग्न करण्यापेक्षा मी मरूनच जाते. Breaking news. आपण बालविवाह थांबवलं पाहिजे. एका एका मुलीचा जीव जाण्यापेक्षा आपण बालविवाह थांबवला पाहिजे.